नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, ते देखील कुठून करत आहे, नदीवरून करत आहे. आणि इकडं भरपूर पाऊस मुसळधार पडत आहे आमच्या इकडं. आणि आमच्या हा जो नवीन ब्रिज आहे याच्यावरती देखील पाणी यायची शंका आहे. नॉर्मल थोडा साधारण पाणी येत आहे. मंडळी, हे पहा किती पाणी आहे, भरपूर नदीला पाणी आलेलं आहे, पूर आलेला आहे. आणि खालच्या ब्रिजवरती तर खूप पाणी आहे. आता तुम्हाला मी दाखवतो मंडळी थोडक्यात मी किती पाणी येते. पुन्हा एकदा असं पाणी आहे नदीला आमच्या इकडच्या. हे पहा मंडळी, पुला हे पहा, तिकडे आमच्या आप्पा आहेत, बारका आप्पा आहेत. आणि खूप पाऊस पडतोय आज, मुसळधार पाऊस पडतोय आमच्या इकडं. त्याच्यामुळं नदीला फुल पूर आलेला आहे आणि भरपूर पाणी आलेलं आहे. चला आपण पहिल्यांदा त्या साईडला जाऊया, नाही तर आपण देखील या साईडला जाऊ, कारण मग आपल्याला देखील जायला चान्स भेटणार नाही. पाऊस पडत राहिला आणि नदीला जास्तच पाणी आला तर या साईडला बांधकाम केलं नाही, फक्त माती टाकलेली आहे, मातीचाच भरावा देऊन त्यांनी लेवल केले, तर हे देखील धुपून जाण्याची शक्यता आहे आणि हे देखील वाहून जाऊ शकतो, कारण कॉन्क्रीट करण केले नाही, फक्त लास्ट एंड दिसतो बघा कुठे, तिथंच कॉन्क्रीट केलेलं आहे फक्त. पाऊस पडतोय आणि पाणी देखील खूप नदीला आलं आहे आणि आमच्या नदीने म्हणजे एकदम रूप धारण केलं आहे. आणि ह्या साईडला बघा तुम्ही कुठपर्यंत पाणी लागलं. इकडे कंपाऊंड आहे, फार्म हाऊस, त्या कंपाऊंडला पूर्णपणे टच झालेलं आहे. त्या साईडला पलीकडं पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी अर्धी पाण्यामध्ये बुडलेली आहे. रोहिदास माली इकडे, रोहिदास माली इकडे आमचा रोहिदास. आता भरपूर जण आलेत नदीचं पाणी बघण्यासाठी. आता तुम्हाला तिकडे त्या साईडला जाऊन दाखवतो की पुलावरती देखील आता पाणी येत आहे, मोठ्या पुलावरती. चला तुम्हाला ते दाखवतो मी. मंडळी, आता मी पलीकडच्या साईडला आलेलो आहे पुलाच्या आणि आता तुम्हाला इकडून दाखवतो पाण्याची काय परिस्थिती आहे आणि पुलावरती देखील किती जोराने पाणी आहे ते. मंडळी, हे पहा किती जोराने पाणी येतो आणि ती धार जी मधली दिसते ना बार छोट्या पुलावरून पाणी पडते ती. चला आता तुम्हाला पुढे जातो आणि तुम्हाला दाखवतो. हे पहा इकडे देखील पाणीचा किती हे येतोय आणि इथे देखील मधीतच पाणी येत आहे आता पुलावरती. हा मोठा ब्रिज आहे आणि याच ब्रिजवरती देखील पाणी येत आहे आता. इकडे सर्व गावातले आता येत आहेत, असेच एक एक जण येत आहेत बघण्यासाठी. हे पहा मंडळी, हे पहा, हे पहा किती पाणी आलं. हे बघा, अशी परिस्थिती आहे सध्या की एवढं पाणी येत आहे पुलावरती देखील आमच्या नवीन. हा पाणी समोर तुम्ही पहा मंडळी किती जोरात पाणी येत आहे आणि खूप नदीला प्रचंड पाणी आहे आज. हे पहा आता सध्या एवढं चढत आहे पाणी नदी पुलावरती.
तिकडे आमचा रोहिदास जोगले, तो देखील जॉबवरती चालला आता. हा पुलाला पाणी टच झाला, पलटी पण होतोय, पाणी येतोय वरती.
काय आता अजून गावाले बोला, पण अजून उंच पाहा थोडा. मला लागलाय हो नाही ढेर पडतोय.
आणि तो पूल नसला तरी पण तो कशाला पाणी आहे?
कसला पाणी पडतोय गेला.
नाही, हा पूल नसला तरी तुम्हाला.
चला मंडळी, आता आपण देखील जायला निघत आहोत. आमचा नंदूभाई आले आता चाललेला अंजपमध्ये आणि पाणी पहा मंडळी, त्याला पावसाचं काहीच नाही बघ, तरी देखील चाललेला तो एवढ्या. मंडळी तुम्हाला आता मी पुन्हा एकदा नदीवरती आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो नदीची परिस्थिती. आणि आता देखील खूप पाणी आलं आहे आणि असं वाटतं की पूल वाहून जायचो की काय. आणि त्या साईडला पलीकडच्या साईडला आमच्या अंजप गावातील खूप मंडळी आलेले आहेत.
झालं का काय तिथे?
चला बाय बाय मंडळी. हे पहा सध्याची परिस्थिती ही आहे आमच्या इकडची पेज नदीची. आणि आमचा हा दसरदा जो की खास नदीचं पाणी बघण्यासाठी आलेला आहे. वाढतोय पाणी, हे पहा पाणी मंडळी किती वाढत आहे आता सध्या. आणि हे सर्व आमच्या अंजप गावातील आहेत. तिकडे दसरदा कलंबुली गावातील, हे कलंबुली गावातील सर्व आले आहेत बघण्यासाठी खास. मंडळी हे पहा काय ते वाहून आलंय, झाडाचा लाकूड वाहून आलंय मस्त मोठा. या साईडला मंडळी तुम्हाला बघायला भेटलं. हे पहा मंडळी इकडे आलं बाय, गेला वाहून आता. तरी आता तर खूप गावातील मंडळी येत आहे, आमच्या अंजप गावातील खूप माणसं येत आहेत खास नदीचं पाणी बघण्यासाठी. हे पहा समोर येतात ते देखील दिसत आहेत.
पुलावरती, नवीन पुलावरती, ते देखील नवीन पुलावरती. आणि जुन्या पुलाच्या कमीत कमी एक 7 फूट हाईट जास्त आहे, तरी देखील पाणी चढत आहे पहा. काय बोलतो? मंडळी, हे पहा, खूप सारी माणसं आली आहेत आमच्या गावातील, अंजप गावातील. तिकडे आमचा मामा देखील आले आहेत. आणि हे पहा मंडळी, पाणी कशी लाकडं देखील वाहून आले आहेत आणि साईडला देखील लागले आहेत लाकडं. आमचा नरेश इकडं. मंडळी, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमच्या पुलाच्या साईडला जी माती आहे, भरावा केलेला आहे, तो कॉन्क्रीट करून केलेला नाही. त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवत होतो की पाण्यामुळे किती आता बहुतेक करून मात्र सर्वच वाहून जाणार आहे माती.
निकृष्ट दर्जाचं बांधकाम हा.
म्हणजे खूप सारी मंडळी आलीत आमच्या गावातील. पाऊस देखील खूप पडत आहे आणि पाणी नदीचा कमी होत नाही, पाणी वाढत आहे नदीचा. इकडे या साईडला देखील पहा, या साईडला देखील भरपूर माणसं लागलेत आणि गाड्या देखील घेऊन आलेत होतो. काही माणसं चालत आले, काही गाड्या घेऊन देखील आलेत. ते देखील दादा तिकडे आहेत. मामा म्हणतो पुला वाहू नको, राहू नको उभा. मंडळी, पाऊस खूप पडत आहे आणि कर्जत तालुक्यात देखील खूप पावसाने धुमाकूळ केलेला आहे आणि भरपूर ठिकाणी पाऊस आहे. त्यामुळं कर्जतमधील देखील बरेच रस्ते असे बंद झाले, येण्या जाण्याचे मार्ग बंद झाले आहेत. जसे की नेविलीचा पूल आहे नेरळच्या बाजूला, तो त्याच्यावर देखील जवळजवळ एक 10 फूट, 8, 9 ते 10 फूट देखील पाणी आहे. तर तो देखील मंडळी खूप रस्ता बंद झाला आहे. तिकडे नेरळ असेल, नेरळवरून कलमला जाणार असेल, पोशीला जाणार असेल, मुरबाडला जाणार असेल, तो देखील मंडळी रस्ता बंद झाला आहे. त्याचनंतर आमच्या पुलाला देखील हे पहा किती पाणी आहे. तर आता नवीन ब्रिजवर देखील पाणी खूप येत आहे. अंजप गावाच्या बाजूलाच नदी असणारी पेज नदी आणि समोर आमच्या इकडून जाणारा कलंबोली गाव आहे पुढे आमच्या समोर बाजूलाच. तर मंडळी, हा देखील नदी, तर ह्या नदीचं नाव आहे पेज नदी. त्यानंतर मंडळी सोनलपाडा डॅम आहे, तिकडून देखील नदी येत आहे, ती येत आहे धोत्र्या साईडहून, तशी तर आंथरड सुगवे साईडला येत आहे.
मंडळी, ती नदी जी आहे ती सुगवे पिंपळीवरती निघत आहे, तर त्या नदीला देखील खूप पाणी आहे. आणि त्यानंतर मंडळी, कर्जतवरून येणारी जी नदी आहे, बीड कर्जतवरून नदी येणारी, ती एक देखील नदी आहे मंडळी. तर ते तीन नद्यांचा संगम होतो मंडळी. त्यानंतर उल्हास नदी बनते आणि उल्हास नदीला देखील खूप पाणी आहे, भयंकर पाणी झालेलं आहे. आणि तोच नदी तीन नद्यांचा मिळून पाणी मंडळी नेरळ देवलीवरती पुलावरती खूप पाणी झालेलं आहे. तर तिथे देखील खूप पाणी आहे, जवळजवळ 10 फूट पाणी आहे त्या ब्रिजवरती. कारण मंडळी, आपल्या ह्याच अंजप पेज नदीला देखील पाणी तुम्ही बघा किती आहे. तर एवढा एका नदीला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी, एका नदीला एवढं पाणी आहे तर असं विचार करा तीन नद्यांचा मिळून किती पाणी असेल. आणि उल्हास नदीला खूप पाणी आहे. उल्हास नदी मजबूत आहे, तू आला म्हणजे मजबूत आहे. हा.
तेव्हा इकडे ते तुझी पण रिव्ह्यू घ्यायला पाहिजे ना.
हा, माझी पण घे.
हा, तर काय वाटतं तुला आता एवढं पाणी बघून, बोल.
खूप पाऊस आहे, तर मंडळी सर्वांनी काळजी घ्या.
हा.
पाणी असं तर आता ब्रिज होणं येऊ नका जिथे तुम्ही आले ते. मंडळी, आता परत एकदा दुपारची वेळ आहे आणि नदीवरती आलो आहे मी. आणि नदीवरती खूप भयानक परिस्थिती आहे सध्या. नदीला खूप पाणी आलेलं आहे आणि आता नवीन पुलावरती ते देखील तुम्ही पहा की हे आहे सध्याची परिस्थिती. आमच्या अंजप गावाच्या बाजूला असलेली पेज नदी आणि तिला देखील खूप पाणी आलेलं आहे. आणि नवीन ब्रिज याच वर्षी कंप्लीट झालेला आहे बांधून आणि त्याच्यावरून देखील पाणी गेलेलं आहे. आणि खूप असं पाणी गेलं. आणि इकडे देखील आता खचून चाललेली आहे माती, पूर्णपणे पाण्याच्या याच्याने वाहून जात आहे माती देखील. आता पाणी नव्हतं एवढा आणि आता पहा किती, सकाळी तुम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये पहा. आणि आता दुपारची वेळ आहे, दुपारी खूप पाणी झालेलं आहे. आणि तिकडं पलीकडच्या साईडला आमच्या गावातली देखील खूप माणसं आलेत आणि हे आलेत कलमुलवाडीमधून तिथं पाणी बघण्यासाठी, छोट्या मुलांना देखील घेऊन आलेला तो. आणि आता इकडे कलंबोली गावातील देखील सर्व माणसं आले ती बघण्यासाठी. गेला पाणी परत. इकडे कलंबोली गावातील सर्व मंडळी आलेत, महिला मंडळी वगैरे आले सर्व नदी बघण्यासाठी. अंजप ते कडावला जाणार रस्ता आहे आणि तो देखील आता बंद झालेला आहे मंडळी. आता काही तासासाठी आता अंजप ते कडावचा जाणार रस्ता बंद झाला आहे. बरेच गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे आता इकडून जाण्यासाठी. मंडळी, चला आता मी आता घरी जायला निघत आहे मंडळी. तर मंडळी, आता मी ही व्हिडिओ इथेच थांबवतो. तर व्हिडिओ आवडल्याच्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय बाय मंडळी.